ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवताय. ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त ओंकारेश्वरास आपल्याकडे जी प्रत्येक सोमवारी दक्षिणा पाठवतात काही मंडळी, नियमितपणे पाठवतात, खूप वर्षापासून काही पाठवतात मंडळी, त्यांचे शिवाभिषेक पूजा ह्या सर्व करण्यात आल्या. त्यांच्यासाठी तुमच्यासाठी शंभूकडे प्रार्थना करण्यात आली की तुम्हाला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं, तुम्ही सुखी समाधानी आणि आनंदी राहो अशी प्रार्थना केली. सर्वप्रथम आरोग्य लाभावं का म्हणायचं असतं, तर तुम्हाला आरोग्य चांगल्या प्रकारे असेल तर तुम्ही सर्व काही करू शकाल. तुमचं आरोग्य जर बिघडलेलं असेल तर तुम्ही काहीही करू शकणार नाही, तुम्हाला कुठलंही सुख लाभणार नाही. त्याकरता आरोग्य हे चांगलं असायलाच पाहिजे आणि स्वतः त्याची काळजी आपण घेतलीच पाहिजे. स्वतःच्या आरोग्याची स्वतः काळजी घ्यावी लागते, इतरांनी सांगण्याची आवश्यकता नाही आमच्यासारख्यांनी. तुम्हाला ते कळतं पण वळत नाही, म्हणून आम्हाला हे सांगावं लागतं. तर आरोग्याची काळजी कशी घ्यायची? आता समजा आता उन्हाळा चालू झाला आहे, बरोबर आहे? उन्हाळा चालू झाला आहे आणि आता जास्त खाणं, गरज नसताना खाणं हे चुकीचं आहे. याविषयी मी माहिती देणार आहे. आणि या महिन्यापासून म्हणजे चैत्र महिना ही आपला हिंदू धर्मातील 9 वर्ष म्हटलं जातं आणि या नवीन वर्षात आपण काही संकल्प, काही उपासना वगैरे करण्यासाठीही चांगला महिना समजला जातो. त्याविषयी मी बोलणारच आहे, पण त्यापूर्वी आज मी तुम्हाला सांगतो की आज चिरंजीव पुष्कर उल्केश चौधरी या बाळाचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा अभिषेक करण्यात आला आणि बाळाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देण्यात आल्या. त्यांना सुखी समाधानी आनंदी राहावं, जीवनामध्ये खूप काही मिळवावं अशी मी शंभूकडे प्रार्थना केली. तर मंडळी, आपण ऐकत आहात की आपलं आरोग्य आपल्या हाती.
तर मला एक सांगायचं की आपण गरज नसताना खातो, गरज नसताना खातो. खाणं गरजेचं आहे, परंतु मर्यादित खावं लागतं. ते आपण खात नाही, तसं मर्यादा सोडून खातो. त्याच्यामुळे आपल्या शरीरावर विपरीत परिणाम होतो. ज्या वेळेस आपलं शरीर भूक लागली असं सांगतं, भूक लागली असं सांगतं, आपल्याला तसे संकेत मिळतात, त्यावेळेसच खावं. आपल्या शरीरानं मागणी केली नसल्यास <clears throat> पोटामध्ये अन्न ढकलणं ही शरीरासाठी, आरोग्यासाठी घातक आहे. भूक नसताना खाणं, उगं काहीतरी आता संध्याकाळचा टाईम झाला या, आता आपल्याला जेवायलाच पाहिजे, संध्याकाळचं जेवलो नाहीत, रात्रीचं जेवलो नाहीत, जेवायला पाहिजे आणि भूक तर पोटानंतर मागणी केलीच नाही तरी आपण वरून ढकलतो. हा, पहिलंच दुपारी खाल्लेलं पचलं नाही नीट, अजून तसंच शिल्लक असतानाही वरून ते मटेरियल टाकतो आणि मग आपलं आरोग्य बिघडतं, अपचन होतं, पित्त होतं, बरेच विकार जडतात. पूर्वीचं अन्न तसंच शिल्लक असताना वरून जर आपण टाकलं तरी असं होतं. हे आपलं दररोजचं चाललेलं आहे. सकाळी नाश्त्याचा टाइम झालाय, चला खाऊया काहीतरी. भूक लागली तरच खाणं. आणि विशेष म्हणजे भूक कधी लागते, आपण जसं शरीराला सवय ठेवतो ना तसं होतं बरं का. ते पण आपल्या शरीराला जर सवय ठेवली 3-3 टायमाचं, 4-4 टायमाचं खायचं आणि चलत चलत जेवण केलं असताना बी इकडं तिकडं चाललं की चाललर चिल्लर चालूच असतं. असे जर सवय आपल्या शरीराला ठेवली तर शरीर तसं मागणी करतं आणि आपण पुरवठा करतो आणि आपलं पोट, आपलं आरोग्य बिघडून टाकतो. तर तसं नाही करायचं. आपल्या शरीराला फक्त मोजकं अन्न खायची सवय ठेवायची. जशी सवय लावा अन्न तसं ते राहतं. आता आम्ही नाहीत का, आम्ही आता मागं तर काय उपवासच होते, पण आता उपवास आहे, पण एक टायमाला खातो. एकच टायमाला खातो ते बी. मग एक टायमाला खाल्ल्यानंतर, कारण आमचं रात्रीच्या वेळेस खूप गॅप पडतो खाण्याचा, मग उरलं सरलं काही जे असेल मटेरियल शिल्लक आपल्या पोटात ते पूर्ण पचवण्याचा प्रयत्न करतं. त्या जेवणाचं, त्या अन्नाचं काय रक्त ऊर्जा बनवण्यासाठी शरीर कामाला लागतं. आणि शरीरात पुन्हा काही नसल्यानंतर शरीरामधला जो डॉक्टर आहे बसल्याला, तो डॉक्टर काय करतो, आपलं शरीर क्लिनिक करायचं म्हणजे स्वच्छता करण्याचं काम करतो. कुठला किरकोळ कुठले रोग असतील, आजार असतील ते ते बरे करत बसतो. तो डॉक्टर जागृत होतो.
आणि आपण जर खाल्लं की ते डॉक्टर अजून काय करतो, ते यंत्रणा पचवण्याचं काम करण्याच्या मार्गी लागतो. आपलं आरोग्य तसंच राहतं. मग ते मध्ये कुठला किरकोळ आजार असेल तो वाढत राहतो, त्याच्याकडे दुर्लक्ष केलं जातं. जर तुम्हाला एकाच वेळी कामं खूप खूप दिले तर तुम्ही कोणतं करून हे करू का ते करून ते करू का हे करतो, मग तुमचं कुठलं तरी काम राहतं आणि मग आपली चिडचिड होते, आपल्याला काय करावं कळत नाही, आपला मेंदू काम करत नाही, सगळं चिडचिडपणा होतो आणि मग आपण बिघडून जातो, आपलं आरोग्य बिघडून जातं. कामाचं जसं आहे, एकाच वेळी सगळे कामं घेतले आपल्या डोक्यावर की आपल्याला होत नाही, की मग असं होतं. तसं मोजकेच जर काम असेल तर आपण मोजकं काम पटकन व्यवस्थित करतो आणि मग थोडी विश्रांती घेतो. विश्रांती घेणं म्हणजे आपल्या शरीरातल्या यंत्रणेला थोडासा आराम देणं आणि ती यंत्रणा चांगल्या कामासाठी मधलं शरीर शुद्ध करण्यासाठी मार्गी लागते. आणि आपण खातच राहिलो तर ते चालूच राहतं, मग त्याला ते काम लागतं. म्हणून मी म्हणत नाही तुम्ही जास्त म्हणजे उपवासच करा असं नाही म्हणत, पण तुम्ही उपवास करा, आठवड्यातून एकदा तरी चांगला उपवास करा, न काही खाता उपवास करा. आणि हे दिवस आहेत, आता चैत्र महिना निघालेला आहे, तुम्हाला जर इच्छा झाली असेल की आता आपण एखादा उपवास धरावा तर आता ही मुहूर्त आहे, आज सोमवार आहे, आजपासून तुम्ही सोमवारपासून सोमवार धरायला सुरुवात करा. नसेल तुम्हाला दुसरा कोणता वार धरायचा असेल, गुरुवार आहे, दत्तगुरूचा गुरुवार आहे, मंगळवार आपल्या देवीचा वार आहे, बुधवार कृष्णाचा वार आहे, शुक्रवार देवीचा आहे, बालाजीचा पण समजला जातो, शनिवार मारुती महाराज आहेतच, रविवार खंडोबा आहे, असे बरेच आपले देवदेवता आहेत रविवारचे, सूर्यदेवताचा वार आहे, सगळे वार आपल्या देवतेने गुंतवलेले आहेत. कारण कुठला तरी तुम्ही तो उपवास करा, आठवड्यातून चांगला उपवास करा. उपवास धरायचा आणि इकडे साबुदाणा कचकटून खायचा, चिप्स आता तर उन्हाळ्यामध्ये खूप तुम्ही तयार केलेत, मला माहिती आहे तुम्ही खूप चिप्स केलेले आहेत. उन्हाळ्यामध्ये बऱ्याच साबुदाण्याच्या पापड्या केल्यात, मग कचकटून तळायच्या आणि कचकटून खायच्या, ह्या गोष्टी करायच्या नाहीत. त्या उपवास धरण्यावर बंद नाही, मग ते नुसतं अन्न चेंज करून चालत नाही. तर तुम्ही उपवास चांगला धरा, काहीही खाऊ नका, पाण्यावर राहा, म्हणजे तुमचं शरीर शुद्ध होतं. आणि आता उपवास धरण्यासाठी तर सांगितलं ना की चैत्र महिना हा खूप चांगला आहे. आपण चैत्र श्रावणमध्ये नवीन उपवास कोणाला करायचा असेल त्याची सुरुवात या महिन्यापासून करता येते, चैत्रापासून श्रावणापासून करता येते.
तर मला एकच म्हणायचं आहे की तुम्ही आता हे व्हिडिओ जी पाहत असतील, आमची जुनी मंडळी पण आहे, नवीन कुणी पाहत असेल तर त्यांना एक विनंती करतो की तुमचं शरीर शुद्ध, चांगलं, आरोग्य संपन्न राहण्यासाठी तुम्ही आठवड्यातून एक तरी उपवास धरा, एक तरी उपवास करा आणि तेही चांगला करा, न काही खाता करा. शक्य तेवढं उपवास देवासाठी आहेच, परंतु आपल्या मनशुद्धी, शरीरशुद्धीसाठी उपवासाची आपल्याला गरज असते, हे लक्षात घ्या. तुमचं आरोग्य चांगलं ठेवायचं असेल तर तुम्ही चांगला उपवास धरा. चांगला म्हणजे काय? न काही खाता. सकाळी उठलात की अगोदर तुम्ही नियमितपणे दररोज पाणी पित जा. गरम करता येत असेल तर चांगली गोष्ट आहे, नसेल तरी साधं पाणी तरी 2-3 काय ग्लास पिऊ वाटतं तेवढं पित जा. सुरुवातीला आपलं तोंड वगैरे धुतलं की तेवढं पाणी हाणायचं, म्हणजे तुम्हाला भूक बी लवकर लागत नाही. त्यानंतर जर तुम्हाला एरी असेल तर खाऊ वाटलं तर थोडंसं नाश्ता खायचं, खावाच लागतं असं काही नाही आहे. आणि दुपारी थोडंसं खात जा. तुम्हाला 3 टायमा खाण्याची सवय जर असेल तर 3 टायमाला खायचं आहे तर थोडं थोडं खात जा, भूक राखून खात जा. तुम्हाला 2 पोळ्याची भूक आहे तर फक्त 1.5 पोळीच खा, अर्ध्या पोळीची भूक राखून ठेवा. कारण जर तुम्ही फुल जेवण केलं तर तुमचं गाडगं ही जे आहे पोटाचं गाडगं मडकं ते टच्च भरतं आणि मग तुम्हाला चालायला येत नाही. डुगू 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 असं करता, डुबुक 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 डुबुक, तसं नाही करता आलं पाहिजे. खटखट खटखट खट चाललं पाहिजे. हां, ती पोताला थोडंसं आपण जसं पोतं भरल्यानंतर आपण गच्च पोतं हलवतो का नाही, असं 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 असं, आणि मस्त खाली टाक अन्न का आपलं ते धान्य वगैरे जातं. हां, तसं आपल्या पोटाचं थोडीशी शिल्लक जागा ठेवा आणि मग शिल्लक जागा म्हणजे पोटाला मध्ये ऑक्सिजन घ्यायला वेळ म्हणजे पुरेपुरी जागा राहते, पचन करायला जागा राहते व्यवस्थित. हां, एकदम पूर्ण गच्च पोट भरू नका. तुम्हाला खायचंय तर. आणि आठवड्यातून एकदा कुठलाही उपवास धरा. मी म्हणत नाही की माझ्या शंभूचा धरा, तुम्हाला आवडन त्या देवतेचा उपवास करा, पण उपवास करा हो. आता उन्हाळ्यात तर करण्याचं खूप गरजेचं आहे. कारण आपली पचनक्रिया मंदावलेली असते उष्णतेमुळं, त्याच्यामुळे जास्त खाणं घातकच आहे. मोजकं खा. आणि खूप उन्हातून आल्यानंतर थंड खाऊ नका, थोडंसं विश्रांती घ्या, पाणी प्या. ते बी थंड फ्रीजमधलं पाणी पिऊ नका जास्त, तुम्हाला बाधतं ते.
थोडं थोडं गोटून गुटून गुटू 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 प्या. असं गडगड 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 गड पिऊ नका. बाटली लावली एकदा डायरेक्ट पूर्ण बाटली खाली उसरी धार. मला होती सवय तसली, <laughs> एकदा लावली की कम्प्लीटच करायचं. पण ते आता वर्षीवर कमी केलं तसल्या गोष्टी. तर थोडं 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 बसून व्यवस्थित पाणी प्या. त्यानंतर थंड प्या, काय प्यायचं तुम्हाला ते, पण जास्त अति थंड पिऊ नका. पाणी पण थंड जास्त पिऊ नका. आपण उन्हात आलो, गरम शरीर झालं असतं म्हणून लगेच थंड टाकलं की ते बाधतं आपल्याला. स्वतःची काळजी घ्या आणि भूक राखून खा आणि आठवड्यातून एखादा उपवास धरा. जास्त धरता येत असेल चांगलीच गोष्ट आहे, नाही धरता ते एक तरी धरा. तर सुरुवात करा. एवढंच आज मला सांगायचं आहे, कारण आपलं आरोग्य आपल्या हातात आहे. पालेभाज्यांचा जास्तीत जास्त वापर करा. तुमचं वजन जर जास्त असेल तर तेल, तूप, साखर, मिठाई वगैरे असे गोड पदार्थ वगैरे खाऊ नका. तर मोजकं खा, गरजेपुरतं खा आणि भाजीपाल्याचा जास्तीत जास्त वापर करा. एवढंच तुम्हाला आज सांगायचंय. आपल्या आरोग्याच्या काळजीसाठी, आरोग्य राखण्यासाठी. तर या संदर्भात जरी तुमची काही शंका असेल, काही असेल तर तुम्ही जरूर मला व्हॉट्सअपवर मेसेज करा. अगर 7च्या अगोदर फोन करत जा. मी 7 नंतर 11पर्यंत जवळजवळ मी जप करत असतो. फोन वगैरे लावण्याचा प्रयत्न करू नका, कारण मला बी काही इतर गोष्टीसाठी वेळ द्यावा लागतो, याचं बी लक्षात ठेवावं. तर असो मंडळी, याबरोबरच आजचा आपला कार्यक्रम इथेच थांबवूया. पण त्यापूर्वी जाता जाता तुम्हाला सांगतो की तुमचं आरोग्य तुमच्या हातात आहे. या महिन्यापासून एकतरी उपवास करायला सुरुवात करा आणि तेही उपवास न अन्न पाणी खाता. तर असो, आपला निरोप घेतो आणि परत भेटतो उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी रहा आणि समाधानी.